दिनांक 1/12/2024 रोजी अवैध गुटख्याची चोरटी वाहतूक करणारा ट्रक पूरनाड फाट्यावर पोलिसांनी पकडले. पोलीस हवालदार दीपक माळी, रवींद्र पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला प्रतिबंधित गुटखा हा मालट्रक क्रमांक NL 01 AJ 1725 यात दिल्ली येथून मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्रातून मुक्ताईनगर मार्गे मुंबई येथील वसई येथे जात असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी सदरची बातमी खात्री करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे दिनांक 1/12/2024 रोजी पुरनाड फाटा मुक्ताईनगर येथे मिळालेल्या बातमीतील मालट्रक क्रमांक NL 01 AJ 1725 थांबवून त्यामधील मालाची खात्री केली असता सदर मालट्रकमध्ये 1,78,66,080 रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला प्रतिबंधित गुटखा मिळून आला. त्याबाबत मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये मिळालेल्या प्रतिबंधित गुटखा मिळून मालट्रक व इतर मुद्देमाल असा एकूण 2 कोटी 8 लाख 82 हजार 580 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, पोलीस हवालदार दीपक माळी, रवींद्र पाटील, मुरलीधर धनगर, सचिन पोळ, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव अशांनी केली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.